भटोबासांच्या सुखाचा एक कवडसा मज भेटावा, भटोबासाच्या सुखाचा एक कवडसा मज भेटावा, भटोबासा सारिखाच देव मज भेटावा, ईश्वर मज भेटावा. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जसं की सर्वांना माहितीच आहे, पवते पर्व हा सण जवळ आलेला आहे आणि त्याच निमित्त आपण पवते पर्व या सणाची सुरुवात, या सणाची सुरुवातीची लीळा आज आपण हा सण केव्हापासून कधी कसा सुरू झाला ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर पवते पर्व तर हा फार काळापासून चालत आलेला, हा जुना परंपरेने चालत आलेला हा सण आहे. पण पूर्वीच्या काळी ना जे ब्राह्मण लोक असतात ते आपले जानवे पालट करत असत आणि त्या वैदिक त्या त्यांच्या त्या धर्मसंस्कृ संस्कृतीनुसार ते त्यांचे कार्य, ते त्यांचा तो सण साजरा करत असत. असंही म्हटले जातं युगामध्ये जेव्हा श्रीकृष्ण भगवंतांनी त्या शिशुपाळाचा वध केला ना, त्यावेळेससुद्धा जेव्हा द्रौपदी त्या श्रीकृष्ण भगवंताच्या श्रीकराला लागलेलं होतं तेव्हा द्रौपदीने आपला भरजरी सा शालू फाडून श्रीकृष्ण भगवंताच्या बोटाला पट्टी केली, ती चिंधी बांधली, त्या बोटभर चिंधीचं विशाल वस्त्र त्या भरसभेमध्ये भगवंतांनी तिला पुरवून तिचं त्या सभेमध्ये रक्षण केलं. आणि तोच विधी, तोच प्रसंग लक्षात ठेवून हा सण जगभर राखी पौर्णिमा हा सण म्हणून सुद्धा साजरा केला जातो. तर परमेश्वर तर आपल्या सर्वांचा रक्ष रक्षण करता आहे, सर्वांना राखता आहे, सगळ्या जीवांचं भलं करता, भलं चिंतणारा हा ईश्वराचा अवतार आहे. पण मग त्या ईश्वराला, ईश्वराचं सुद्धा आपण या दिवशी पूजन केलं पाहिजे की नाही असं भक्तिजनाला वाटलं असेल ना. तर मग आणि ब्राह्मण लोकात सुद्धा आपल्या काही लोकांमध्ये गुरुचं पूजन केलं जातं किंवा काही लोक आणि या पौर्णिमेला ना राखी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. हा सण श्रावण शुक्ल पौर्णिमेचा असतो, पण याला रा राखी पौर्णिमा का म्हणतात? तर श्रीकृष्ण भगवंतांनी द्रौपदीचं रक्षण केलं या प्रसंगाहून या सणाला राखी पौर्णिमा असं म्हटलं जातं. आणि नंतर मग राहिला आता नारळी पौर्णिमा का बरं म्हटलं जातं या सणाला? तर नार नारळी पौर्णिमा म्हणजे काही भागातील लोक या दिवशी आपल्या ग्रामदेवतेला नारळ समर्पण करतात, त्यामुळे त्या या पौर्णिमेला नारळी पौर्णिमासुद्धा म्हटलं जातं. सर्वत्र श्री चक्रधर स्वामी डोमेग्राम हे नगर सोडून जात असतात.
आपल्याला आरतीमध्ये पाहावया भेट ऐकायला एक हे भेटतंय ना, डोमे ग्रामी नगर सोडून विचरत वसुदेसी, नाना परी गोदातिरी उद्धरी जीवराशी. जीवांचा उद्धार करीत, जीवांना ज्ञान देत, जीवांना सुख देत आपले क्रमाक्रमाने गावाहून गावे विचरत असणारे डोमेग्राम नगर सोडून स्वामी क्रमाक्रमाने वर्धन नगरीमध्ये पोहोचले होते. वर्धन नगरी म्हणजे आताची आताचं त्याला बीड असं म्हणतात. या ठिकाणी स्वामींच्या ठि या स्थानावर स्वामींच्या ठिकाणी पवते पर्व हा सण साजरा करण्यात आलेला आहे. पण या सणाच्या याआधी अनेक लीळा झालेल्या आहेत, अनेक लीळा झालेल्या आहेत, पण त्या आपल्यापर्यंत पोहोचवले पोहोचल्या गेल्या नाही आहेत. इंद्रभट्टाने करंजखड येथे याच दिवशी स्वामींना जानवे समर्पण करून हा सण साजरा केलेला आहे. आणि ईश्वराच्या ठिकाणीही सुद्धा आपण असं पूजन केलं पाहिजे असं भट्टोबासांना कदाचित वाटलं असेल ना. तर चला आपण ती लीळा आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर या सणाची ना सुरुवात होते या लीळेपासून. देवा भट्टा भेटी म्हणजे देवाची आणि भट्टोबासांची भेट इथे झालेली आहे. ईश्वराची आणि भक्ताची भेट झाली आणि या भेटीचा आनंद, या भेटीचा काळ इतका पवित्र काळ असतो. भेटीचं महत्त्व सुद्धा आपल्या महानुभाव पंथामध्ये खूप आहे. भेट भेट कशी असावी हो? तुमच्या भेटीत देव भेटो अनेक पाडाचे गोमटे, नवनीत लाभे अवचटे परशास्त्राचे. याप्रमाणे आहे भेटीचं महत्त्व. अहो हे सूत्र महात्मा लोकांसाठी नाहीच आहे, महात्मा होण्यासाठी आहे. बघा ना, आपण बघत असतो रांगेतल्या मुंग्या एकमेकींना भेटतात, पण त्या भेटल्याशिवाय पुढे जात कुणी कुणाला चावत नाही. त्या काय म्हणत असतील बरे? त्या म्हणत असतील ना, बरी आहेस का तू, बरी आहेस का तू, असंच म्हणत असतील. अहो कुत्र्याच्या भेटीचं स्वरूप वेगळं असतं, तिथं भुंकण्याशिवाय काहीच नाही, आणि माणूस भेटीचं महत्त्व वेगळंच असतं. पण अलीकडे माणसं माणसांना भेटतच नाहीत असं कधी कधी वाटतं. माणसाच्या गर्दीत माणूस शोधताना दिसतात. काय शोधतात माणूस पण? मनानं चिंतन आणि आपलंपण आपण माणसाच्या भेटीमध्ये शोधत असतो, पण ते हल्लीमध्ये आपल्याला सापडत नाही. आता पूर्वीच्या काळी अशी भेट ही दुर्मिळ झालेली आहे. भेट होत नाही असं नाही, पण त्यात ओढ नाही. भेटीत नजरेच्या धडाका होतात, घातक शब्दांचा संघर्ष उभा राहतो. भेटीत संवाद नाही, जिव्हाळा नाही, अर्थता नाही आणि संस्कार व उद्बोधन नाही.
आनंदाचे तरंग निर्माण होत नाही. म्हणून श्री चक्रधर स्वामी भेटीचं स्वरूप आपल्या सूत्रातून सांगतात, भ्रमत भ्रमता भेटी का अपजोनी भेटी. म्हणजे एकमेका भेटल्या हे भेटल्याचा पाडू जाय. या सूत्राचा हे कें केंद्रबिंदू हे अक्षर महत्त्वाचं आहे. हेच अर्थ परमेश्वर म्हणजे आनंद असा आहे. अहो, भेटीच्या मिलनात आनंद वाटला पाहिजे. उगीच भेटलो असं न म्हणता बरे झाले भेटलो असं म्हणता आलं पाहिजे. दोन चांगल्याच्या भेटीत तो सोहळा जन्माला येतो. राग, द्वेष, काम, क्रोध, मद, मत्सर सहा विकाराचे प्रक्षेपण या देहबोलीतून होत असतं आणि डोळ्यातून कामाचा संचार होतो. तेव्हा कामाला काम, क्रोधाला क्रोध आणि मदाला मद व मत्सराला मत्सर भेटतात व प्रेमाच्या संचारानं विकार निर्विकार होतात आणि मग मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे असं वाटायला लागतं. चंद्राजवळ आला की सागराच्या लाटा थैथै नाचायला लागतात. आणि अशा स्वस्थ चित्ताच्या लोकांनी सतत भ्रमण करावं हाच या धर्माचा खरा हेतू आहे. वारं फिरतं गवताची पेरणी होते, पाणी वाहतं प्राण्याचं तहान भागवते आणि सज्जन फिरतात हे विवेकाचं वाटप होतं. सज्जनाने सज्जनाची ही सज्जनाची भेट ही वेदाने बोधाची घेतलेली भेट आहे आणि ज्ञानाने विरक्तीला व विरक्तीने भक्तीला भेटावं, भेटल्यानं दक्षता योग्यता वाढत जाते. पण इथे एक भेटीचा आगळा वेगळा सोहळा निर्माण झालेला होता. इथे डायरेक्ट देव आणि भक्ताची, ईश्वर आणि भक्ताची भेट झालेली आहे. आणि या लीळेतूनच आपल्याला हे पर्व काळाचं महत्त्व समजून गेलेलं आहे. पर पवित्र ह्या पवित्र भेटीमध्ये, पवित्र या देवाभक्ताच्या भेटीतून हा पवित्र काळ निर्माण झाला आणि तो पवित्र पविते पर्व म्हटलं जातं. दादोस आणि भट्टोबास हे कामखेड्याला आलेले होते. तेथं भट्टोबासांनी भट्टोबासांना माहिती होतं आता पर्व काळ आलेला आहे आणि आणि ते पवते पर्व म्हणजे पर्व काळ साजरा करण्यासाठी त्यांनी आपल्या गुरुसाठी म्हणजेच दादोससाठी वस्त्र विणून घेतले होते. जरा जास्त किमतीचे चांगले भारीचे वस्त्र पाहून त्यांनी दादोसासाठी विणविले होते आणि परत स्वतःसाठी जरा कमती किमती जरा कमी किमतीचे जरा हलके प्रकारचे वस्त्र स्वतःसाठी विणून घेतले होते. मग ते कामखेड्याहून बीडला आले होते. सायंकाळी बाजारामध्ये आले तो तेव्हा त्यांना दोन्ही साईडनं बाजार खूप भरलेला होता. दोन्ही साईडने दिवे लागले होते. बरवेच खूप छान तिथे पाने, फळे, पोफळे, केळे, नारळे अशी खूप छान सुंदर सुंदर अशी फळे त्यांनी बघितली होती. तेव्हा भट्टोबास म्हणतात, दादो दादो तैसी बरवी पाने फळे पोफळे फुले गोसाव्याजोगी आहेत. म्हणजे गोसाव्याच्या श्री ईश्वराच्या पूजनासाठी हे पाने फळे पोफळे किती सुंदर आहेत, किती छान वाटते. आपण जर हे घेतले तर देवाची पूजा किती छान होईल. तेव्हा दादोस म्हणतात, हो नागदया, पण गोसावी कुठं आहेत, ते कुठं राज्य करीत असतील हे आपल्याला काही माहितीच नाही. आणि चला आता घेऊ म्हणून त्यांनी थोडेसे एक वस्त्र, थोडेसे फळं पानं घेतले आणि ते एका जागी विसाव्यासाठी थांबले होते. एका ठिकाणी रात्रीचं थोडंसं विसावा घ्यावा म्हणून त्यांनी विसावा घेतला आणि सकाळी लवकर उठून ते घाटाशी आले. भट्टोबास हे वस्त्र धुईत होते आणि दादोस हे उजाई करत होते. आणि इकडे स्वामींना सकाळचा पूजावसर झालेला होता. स्वामी असणे उपविष्ट होते. तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, बाई महात्म्याच्या सारखी अशी उजाई कोण करीत असेल बरं? बाईसा म्हणतात, बाबा महात्मा इथे काय असेल? बाबा महात्मा इथं नेनो म्हणजे बाबा इथं दादोस कशाला येतील, ते इथे नाहीत आणि त्यांचे असे अनेक महात्मे अनेक आहेत, ते करत असेल कोणीतरी. आणि स्वामींनी परसनायकाची दुटी प्रावरण केली आणि उपान्हो श्रीचरणी घातल्या होत्या. आणि समोर ते खिडकीच्या जवळ येऊन स्वामींनी बीजे केलं आणि दोन्ही श्रीकर त्या दरवाजावर धरून उभे टाकले होते. उभे टाकून तिथे तो भट्टोबासाला आणि दादोसांची वाट बघत असतात. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या नजरेस ते दोन भक्त, ईश्वर सुद्धा भक्ताची वाट बघतो केव्हा तो माझ्याकडे येईल. बाहेर येऊन स्वामी उठून खिडकीच्या जवळ येऊन दोन्ही हात आपल्या त्या दरवाजावर श्रीकर ठेवून, दोन्ही श्रीकर ठेवून बघत असतात. दादोस आणि भट्टोबास हे तिथून जात असतात. आणि तेव्हा स्वामींनी त्यांना पाहिलं आणि असं खांकरलं आणि एक स्मित हास्य स्वामींनी केलं होतं. जेव्हा स्वामींनी स्मित हास्य केलं तेव्हा देवाच्या श्रीमूर्तीतून आणि त्या दुटीतून आणि सूर्या सूर्यासारखा प्रकाश त्या उदकात म्हणजे त्या पाण्यात पडला आणि भट्टाने भट्टोबासांनी मागे वळून पाहिलं. मागे वळून पाहतात स्वामींना बघितल्याबरोबर ती मागे वळून पाहिल्याबरोबर भट्टोबास म्हणतात, दादो दादो गोसावी गोसावी. नाके असती दादोस म्हणतात, कुठे आहेत? नाही आहेत, इथे नाहीत गोसावी. आणि तसेच दादोस मागे वळून पाहतात तेव्हा धावत ईश्वराकडे जातात आणि धावतच देवाकडे जात असतात. तेव्हा देवसुद्धा पायऱ्या दोन उतरून समोर बीजे करतात आणि भक्ताला दादोसाला आपलं क्षमालिंगन देतात.
आणि मागीलीकडून भट्टोबास येतात आणि भट्टोबासांना सुद्धा स्वामी क्षमालिंगन देतात. गोसावी देवाने ईश्वराने एक श्रीकर काढून भट्टाच्या पाठीवर घातला आणि दुसरा दादोसाच्या पाठीवर होता. असं मिळून दोन्हीही भक्ताला स्वामींनी क्षमालिंगन दिलं. आणि मग स्वामी आपल्या पिढाराशी विजय केले तेव्हा देव म्हणू लागले, नागदेया तू काल तू म्हणत होतास ते कर ना. तेव्हा भट्टोबास घेतलेले सगळं पूजाद्रव्ये घेऊन आले. पाने, फळे, पोफळे, फुले, केळे हे पूजाद्रव्ये घेऊन चंदनाचा आडा रेखीला पूजा केली. अशा प्रकारे इथे भेटीचा सोहळा झाला होता. देवाने भक्ताची भेट झाली आणि इथं आनंद निर्माण झाला आणि इथं पवित्र काळाची आता इथं पवते पर्वाची सुरुवात झालेली होती. इथं पवित्र काळ हे पवित्र काळ सुरू झालेला होता. इथे देवा भक्ताची या भेटीमध्ये भक्तीचा एक उगम, एक झरा निर्माण झालेला होता आणि ते आता सर्व भक्तिजनाला एकत्रित आणणारा ही भ भक्ताची आणि देवाची भेट झालेली होती. आणि याच कलियुगामध्ये आणि अशा प्रकारे श्री नागदेवाचार्य यांनी परमेश्वराच्या ठिकाणी पान, विडा, जानवे, वस्त्र समर्पण केले आणि तेराव्या शतकात समर्पण करून अशा स्वामींचा पूजाविधी करून हे पवते पर्व सण साजरा केलेला आहे. तेव्हापासून या सणाची सुरुवात झाली. आता या पवते पर्वाचा हा पवित्र काळ सुरू झालेला होता आणि ते आता सगळ्या भक्तिजनाला एकत्रित आणणारा होता. आणि मग दादोस देवाला विनंती करतात, जीजी स्वामी कुठे आहेत, ते राज्य कुठे करतात हे कोणत्याच भक्तिजनाला माहीत नाहीत. आणि अशा प्रकारे कोणालाच माहीत नाहीत तुम्ही कुठे आहेत, स्वामी कुठे आहेत. आणि त्यामुळे सगळ्यांना सांगून आपण एकत्र करून इथे हा पर्व काळ साजरा करायचा, हा पवित्र काळ साजरा करायचा आहे. आणि इथेच आम्हाला तुमच्या ठिकाणी पूजन करायचं आणि हा पवित्र काळ, हा पवते पर्वाचा काळ इथे साजरा करायचा आहे. तेव्हा स्वामी म्हणतात बोलवा. स्वामी बोल सर्व भक्तजनाला एकत्रित बोलवण्याची आज्ञा करतात. मग भट्टोबासाला दादोस भट्टोबासाला पाठवतात. भट्टोबास साडेगाव साडेगावला गेले आणि आबेसी, उमेसी, भट्ट असे बरे ग्राम आले. तेथे उपाध्ये चांगदेव भट्ट, गदो सौभाग्य, दायंबा अशा सर्व भक्तजनाला श्री बीड नगरी स्वामींचं पौते करणं पौते पर्व करण्यासाठी या बीड नगरामध्ये सगळ्या भक्तिजनाला हा स्वामी भ भट्टोबास घेऊन आले आणि ते आता पौते पर्वाचा सण आता साजरा करण्याची सुरुवात झालेली होती. आता इथे हा सण साजरा करायचा होता.
अशा प्रकारे देवा आणि भक्तीच्या भेटीतून एक भक्तीचा झरा वाहून आला आणि सर्व भक्तिजनाला एकत्र घेऊन आलेला आहे. इतकं महत्त्व भ भेटीचं आहे. अशा प्रकारे आपण देवाभक्ताची भेटीमध्ये काय लाभ होतो हे आपण बघितलेलंच आहे. अशा प्रकारे आता सगळे भक्तिजन येऊन स्वामींचा पवते पर्व हा सण साजरा करणार आहेत आणि ते कशा प्रकारे साजरा केला ही पुढची लीळा श्रवण करण्यासाठी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये श्रवण करणार आहोत. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. आणि ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा.